Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
हे बघा, हे असं पीठ आणि हे पुरण आणि लावायला तांदळाचं पीठ, गोळा तेवढंच पुरण. पहिला हाताने दाबून घ्यायचं. हे बघा, आज मी मस्तपैकी तव्याच्या पोळ्या केल्या, खूप छान फुगतात बघा कशा बनवल्या आहेत. आपलं जे डाळ असते तेच पीठ, बाकी काहीच घेत नाही ना, जे पुरणपोळीला लागतं तेच घ्यायचं असतं. कशी लाटून घ्या, फक्त पीठ चांगलं मळायचं. बघा कशी छान फुगली बघा पोळी, सुंदर. तुम्ही कशी करा, मऊ मऊ पुरणपोळी लोण्यासारखी आहे. आणि सगळ्या बाजूने बघा कशी छान आली बघा, हे बघा, हे बघा सुंदर आली का नाही. अशा प्रकारे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.